सोलापूर लोकसभा मतदारसंघात दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 57.46% इतकं मतदान झालं. सोलापूर लोकसभामध्ये एकूण 20,30,119 मतदार आहेत. त्यातील 6,25,699 पुरुष आहेत, तर 5,40,857 महिला आणि इतर 44 अशा एकूण 11,66,600 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. मोहोळ 60.16% म्हणजेच 1,92,392 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. उत्तर सोलापूर 56.81% म्हणजेच 1,76,772 इतकं मतदान झालं. मध्य सोलापूरमध्ये 56.32% म्हणजेच 1,83,418 जणांनी मतदान केलं. अक्कलकोट 55.31% म्हणजेच 1,98,903 जणांनी मतदान केलं. दक्षिण सोलापूर 58.21% म्हणजेच 2,07,255 जणांनी मतदान केलं. पंढरपूर 58.9% 2,07,860 जणांनी मतदान केलं. अशी शासकीय आकडेवारी उपलब्ध झाली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात 19,91,454 पैकी 11,92,190 जणांनी मतदानाचा हक्क बजावला. टक्केवारी 59.87 इतकी आहे. करमाळा येथे 1,74,856 म्हणजेच 55%, माढा 2,06,383 म्हणजेच 61.13%, सांगोला येथे 1,87,298 जणांनी मतदान केलं, 59.94%. माळशिरस येथे 2,03,370 म्हणजेच 60.28%, फलटण येथे 2,15,815 म्हणजेच 64.23%, तर माणमध्ये 2,04,468 म्हणजे 58.42% इतकं मतदान झालंय.